मालेगाव शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेला चांगलाच वेग आला असून गुरुवारी सलग दुसऱ्या दिवशीही महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून शहरातील कॅम्प रोड व सोयगाव भागातील अतिक्रमण काढण्यात आले आहे. महानगरपालिकेचे आयुक्त संगीता धायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी सहाय्यक आयुक्त राजू खैरनार यांच्या उपस्थितीत दुपारी बारा वाजेच्या सुमारास सोयगाव भागातील अयोध्यानगर व प्रथम लॉन्स जवळील राजेंद्र भांबरे यांच्या व्यक्तिगत प्लॉटवर त्यांनी महानगरपालिकेच्या परवानगीशिवाय बांधकाम केले होते. या संदर्भात महानगरपालिकेच्या पंधरा दिवस अगोदर नोटीस बजावून सुद्धा त्यांनी ते बांधकाम हटवले नव्हते. नोटीस मुदतीनंतर आज सदर बांधकाम तोडण्यात आले आहे. तसेच कॅम्प रस्त्यावरील एकात्मता चौक परिसरातील अतिक्रमित कुशन दुकानदारांनी आपले व्यवसाय मांडून बांबू पत्र्यांचे शेड बांधले होते. त्यामुळे कॅम्प रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने रहदारीस प्रचंड प्रमाणात अडचण निर्माण होत होता. पालिकेच्या अतिक्रमण विभागाने आज दुपारी अतिक्रमण काढून सर्व साहित्य जप्त केले आहे. या कारवाईत अतिक्रमण अधीक्षक दीपक हातगे, प्रभाग अधिकारी पंकज सोनवणे व नगरपालिकेचे कर्मचारी सहभागी होते. काल बुधवारी सायंकाळी अतिक्रमण विभागाने कॅम्प रस्त्यावरील छावणी पोलीस स्टेशन समोर फळ विक्रेत्यांचे अतिक्रमण हटवले होते. तसेच एक दिवसाची मुदत घेऊन उर्वरित अतिक्रमण काढून देण्याचे आदेश सुद्धा दिले होते. मात्र फळ विक्रेत्यांनी ते हटवले नसल्याने अखेर अतिक्रमण पथकाने आज पुन्हा येथील उर्वरित अतिक्रमण हटवले आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने धडक कारवाई सुरू केली असून नागरिकांनी त्याचे स्वागत केले आहे. परंतु अतिक्रमण हटवले नंतर पुन्हा त्या ठिकाणी अतिक्रमण होणार नाही याबाबत पालिकेने उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिक करत आहे.